होय, शहांनी मुख्यमंत्री पदाचा शब्द दिला होता, ठाकरेंची शपथ खरी, संजय शिरसाटांचा खुलासा. मात्र शरद पवारांच्या गुगलीमुळे ठाकरेंची नियत फिरल्याची टीका. बँड बाजा वाजलेल्या पक्षानं गडकरींना ऑफर देणं हास्यास्पद, उद्धव ठाकरेंच्या ऑफरवरून फडणवीसांचा टोला. राहुल नार्वेकर लबाड, लोकसभा उमेदवारीच्या लालसेपोटी आमच्या विरोधात निकाल दिला, उद्धव ठाकरेंचा घणाघात, तर न्यायदानात काळी मांजरं येत असल्याची केली टीका. महायुतीचं जागा वाटप आज निश्चित होण्याची शक्यता, शिंदे फडणवीस अजित पवारांची दिल्लीत अमित शहा नड्डांसोबत बैठक. भाजप नेते 34 जागांसाठी आग्रही, राज्यातल्या भाजप नेत्यांचा दिल्लीत दबाव, सूत्रांची माहिती. दक्षिण मुंबई लोकसभेसाठी महायुतीत रस्सीखेच, कमळाच्या उमेदवारासाठी संघ आणि भाजपचा आग्रह, तर जागा सोडायला शिवसेना शिंदे गटाचा नकार. मलाच उमेदवारी द्या अशी जबरदस्ती नाही, पण राष्ट्रवादीतल्या प्रवेशाला विरोध झाला तर फरफटत जाणार नाही, आढळराव पाटलांची रोखठोक भूमिका. ऑपरेशन सक्सेस आणि पेशंट डेड असा फॉर्म्युला, जागा वाटपावरून विजय वडेट्टीवार यांचा शिंदे अजित पवारांवर निशाणा. फांदीवर बसलेल्यांनी आव्हानाची भाषा करू नये, फडफडीनं फांदी तुटून रामराम म्हणण्याची वेळ येईल, नारायण राणेंचा रामदास कदमांना इशारा. आणि मराठा आरक्षणातून कुठलीही भरती हायकोर्टाच्या अधीन राहील, 10% आरक्षणाविरोधातल्या याचिकेवरून कोर्टाचे महत्त्वाचे आदेश.